हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर मित्रांनो शुभ सकाळ. आणि आज मस्तपैकी सकाळ झाली आणि आज आमच्या इथं पालखी येणार आहे. पालखी येणार आहे तर आज मी घरीच आहे, कारण की आज सगळ्यांना घेऊन मस्तपैकी पालखीला जायचं आहे. अनुष्का शाळेत गेली, चिऊ शाळेत गेली, कारण आज त्यांची अनुष्काची महिना अखेर आहे आणि चिऊची आज काहीतरी पेपर आहे, सकाळची शाळा आहे, कसला तरी तिचा अभ्यास चालला आहे. आणि काय नाही, आपल्या बकुळाचं काय चाललंय ते पण दावा म्हणलं तुम्हाला. स्वीट गर्ल बकुळा आजकाल बकी बारकीच होत चालली मित्रांनो कामाने, आणि असू द्या थोडीफार बारकी झाली म्हणून काय आपल्याला फरक पडत नाही. तर काय म्हणते अश्विनी मग? हा
काय नाही, बसू द्या आता मग थोडा वेळ मला.
का का बसायचं तुला थोडं?
आता जा आवरलंय काम आता थोडं.
हा काय काय आवरलं?
स्वयंपाक, धुणं, भांडी.
तू तर दमलीच. हा
<laughs> काय मला टेन्शन येतं लगेच आता पुढच्या कामाला झोपायचं.
तर आज गुळाचं लोणचं करायचं आहे ना, म्हणजे गोड लोणचं करायचं आहे, लिंबू लोणचं.
हम्म. गोड लोणचं करायचंय.
हां ठीक आहे, डन. ठीक आहे, आज गोड लोणचं करायचं आहे. तर चला बघू आणि काय काय केलं आहे तुम्हाला, भाजी कसली केली, भाकरी कसली केली, सगळं दावतो. आणि बघा मला काय काय केलं दाव, तुझं तुझा पराक्रम दाव.
<laughs>
आणि लिंबू कसं लोणचं झालं ते पण दाव नंतर शेवटी. तर चला, अश्विनीचा सगळा स्वयंपाक झाला. सकाळ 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 सकाळ.
स्वयंपाक झालाय.
हां काय काय झालंय? काय एवढ्या लांब का ठेवती भाजी?
भाजी ते पुसायला, गॅस पुसाय काढली होती ना खाली.
दाव. वाव, छानपैकी स्वीट अशी भाजी झाली.
भाजी केली.
भाजी कशाची केली ती दावली नाही तो.
बटाट्याची भाजी आहे.
दाव ना, उक उचकून दाव की.
उचकून
हा भाजी एक नंबर करते बरं का, अश्विनीसारखीच भाजी असते, छानपैकी मस्तपैकी छान छान तिला भाजी जमते. आणि ह्याच्यामध्ये तिने भाकरी करून ठेवल्यात.
भाकरी.
ह्याच्यामध्ये दुधूया एकदाच आणलेलं दोन पुढं विकत विकत आणतो आम्ही कवा बाबा दुधू, कसं आम्ही कोणाला त्रास देत नाही. हां आणि दहावीकडे लोणचं कसं झालं?
आता गाय दूधच देत नाही तर वरती नेऊन ठेवायचंय आता हे पडलं.
हां वरच्या मजल्यावर माठ भरून ठेवू की, आज दुसरा तिसरा दिवस आहे, चौथ्या दिवशी ठेवतात ना. वाव, कसला भारी वास सुटला ह्याचा.
हे पिवळं म्हणजे ह्यात पण अजून मसाले वगैरे ऍड करायचे ते इथं.
हम्म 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 वाव, बघा ना किती छान दिसतंय लोणचं मित्रांनो.
हम्म.
असं झणझणीत मस्तपैकी चमचमीत छान असं लोणचं.
हे
आणि इकडं दुसरा पाट माठ. आणि आणखी लोणचं आहे बरं का, आज चिरायचं राहिले, आज राहिलेलं चिरून घ्यायचं. मी आणखी आणले काल एक पिसवं, सगळं करून घ्यायचं. कसं हे काताला पुरणार नाही लोणचं, एवढं आम्हाला कळालं आहे ना अश्विनी?
हम्म.
हम्म बघा ना मस्तपैकी छान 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 असं स्वीट असं अनुष अश्विनीसारखं लोणचं. हे मिठाचं लोणचं, मग ते तिखटाचं लोणचं, तिखटवालंच आहे.
नाही तिखटवालंच आहे.
मग त्याच्यात टाकलं नाही का मसाला?
ऑलरेडी मिरच्याही आहेत म्हणल्यावर.
बरं ठीक आहे.
दोन चार ह्याचे पण लय प्रकार असतात. गोडमध्ये असतं, नुसतं लिंबाचं असतं, नुसतं मिरच्याचं पण असतं.
हां सगळं लोणचं करायचं आहे. तर मित्रांनो हे झालं आपलं घरातलं, पण तुम्हाला आम्ही बाहेरचं काहीच दावत नाही, त्याच्यामुळं आज तुम्हाला दावणं गरजेचं आहे. चला तर मग आता व्हिडिओ काढायलाच घेतला आहे तर तुम्हाला दावतो. तर तर मित्रांनो विषय काय झाला, बाहेरची सगळी साफसफाई करून घेतली जे सी बी लावून, कारण की खूप जणांचं म्हणणं होतं, तुम्हाला धावतो. तर हे असं बाण कडेचा सगळा काढून घेतला. आपल्या इथं जे बंगल्याचं नियोजन आहे मोहर फार ह्याचं कशाचं काय टेक्चर करायचं बिझनेससाठी, त्याचं सगळं जिथलं तिथं पाया काढून घेतला, त्याचा डबा आणून टाकलं, कच आणून टाकले, शिमीची पिशवी आणून टाकली पंचवीस पंचवीस तीस. आणि आता ही सगळी मोर्ची साफसफाई करून घेतली जे सी बी लावून. आणि महत्त्वाचं म्हणजे खड्डे काढायला उद्या जे सी बी येणार आहे. आज आखून पण घेतलं फकी टाकून मी छानपैकी. यांचं काय म्हणणं होतं, दादा झाडं लावताना कोणती कोणती लाव, कशी कशी लाव आणि चांगली चांगली झाडं लाव. खूप कमेंट येतात, मोहरं काय पण करू नको, व्यवस्थित कर. तर एक वर्ष थांबलोय झाडासाठी, कारण की पैशाअभावी खेळ होता. मला झाडं लावायची म्हणलं की पैसे लागत होतं त्याला, कमीत कमी जास्त लागत होतं पैसे. एक चाळीस एक हजार रुपयाची झाडं होती आपली, कारण की झाडं तशी लावायची होती. त्याच्यानंतर झाडं लावायचं काय नाही, आपलं पैसे कुठनं उचललं असतं आणि झाडं लावली असती, पण ती झाडं जागवायची कशी, त्याच्यासाठी पाण्याची सोय करणं गरजेचं होतं. पाणी म्हणजे टँकला कागदासाठी पैसे लागणार होतं. मग त्या गोष्टीचं सगळं आधी नियोजन केलं मी, म्हणजे पाण्याचं नियोजन केलं, झाडाचं नियोजन केलं, सगळ्या गोष्टी जिथली तिथं करायच्या आणि नंतर झाडं लावायची. नाही तर विषय काय होतं, झाडं लावायचं बिना पाणी वाचून झाडं जळून जायची, मग ती मेहनत फुकट वायाला जाते. त्याच्यापेक्षा तसं नाही करायचं, केलं तर एकदम जिथली तिथं छानपैकी करायचं. तर आता मी झाडं मागवल्यात, तर तुम्हाला सांगतो झाडं क कोणते कोणते मागवल्यात. तर आंब्याची तीस झाडं मागवल्यात मी, आंबा म्हणजे लोणच्याच्या आंब्याची पंधरा मागवल्यात आणि बाकीचं मग केसर आंबा, बाकीचं सगळे आंब्याचे प्रकार आहेत ते दोन दोन झाडं ते पंधरा मागवली आणि लोणच्याच्या आंब्याची पंधरा मागवली, अशी तीस झाडं मागवली. नारळाची पंधरा मागवली, चक्कूची आंब चक्कू, पेरू, सीताफळ, रायबोर, जांभळ, चिंच, असे प्रत्येक म्हणजे जी जी आपल्याला फळ म्हणजे हा सीजन आला की ती फळ खायला गावलं पाहिजे. म्हणजे कसं असं पळू पळू जायचं, लगे आपलं फळ तोडायचं आणि आपल्या झाडाचं खायचं. असं नाही झालं पाहिजे की जांभळं खाऊ वाटलं तर जांभळीचं झाडच नाही, सीताफळ खा खाऊ वाटलं सीताफळीचं झाडच नाही, चक्कू खाऊ वाटलाय चक्कूचं झाडच नाही, नारळातलं पाणी पिऊ वाटलंय आणि आपल्याकडे नारळच नाही. नारळ तसला मागवलाय छोटा नारळ, पण कमीत कमी वर्षाला सहाशे ते सातशे नारळ येतात त्याला, तसलं नारळाचं झाड मी मागवले. आणि आंब्याची झाडं म्हणचान तर जे आंब्याचं झाड आहे का नाही आपलं लोणच्याचा आंबा, ती वर्षातून दोन वेळा येतं, ते दहा झाडं मागवल्यात, पंधरा मागवल्यात. म्हणजे आपल्याला वर्षातून लोणच्याचं दोनदा पीक घेता आलं पाहिजे. कसं ताजं ताजं आंबं येणार आणि ताजं ताजं लोणचं होणार, त्याच्यासाठी आम्ही तसली झाडं मागवल्यात केरळवरून. सगळी झाडं पंचेचाळीस हजार रुपयाची मागवली, खरं सांगतो तुम्हाला. आणि आता हे झाडं लावली आपण, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जागा वगैरे शिल्लक राहते. बांधाने आपण काय करतो, कसली पण झाडं लावतो, त्याच्यापेक्षा मोहगणीची अडीचशे झाडं मागवलेत मी, मोहगणी आणि सागवानाची. अशी गोल एड्यावरती घराच्या कडेने जे गार्डन करायचं आहे छानपैकी सुंदर करायचं. आता कसं बारामतीमध्ये एकदम छान असं मोहगणीची झाडं लावलेत आणि ते अशी उंच जातात. ते झाड कोणतं उंच जातं एकदम एकदम असं, नाही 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 दुसरं शोचं झाड,
कुठलं? मोहगणीच. ते पाम का?
कशात तरी झाड जातं सरळ असं उंच जातं, लय छान दिसतं.
बॉटल पाम.
तसं मोहगणीचं झाड आहे बॉटल पंपसारखं.
बॉटल पाम झाड.
मग त्याच्यासारखं म्हणलं आपलं मोहगणीचं झाड लावू, त्याच्यापासून आपल्याला बेनिफिट पण आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ते झाडं पण मागवली मी, ती एक बावीस हजार रुपयाची झाडं मागवली. ते बावीस हजाराची, हां हे पंचेचाळीस, हे प पन्नास झाडं मागवली, पन्नास साठ झाडं मागवली.
मोहगणी दोनशे चाळीस आणि हे
असू द्या, मस्तपैकी सगळं नियोजन केले आणि सगळं नियोजन चाललंय.
झाडं कशी लागून निघतात.
आता झाडं पाच पाच फुटाची मागवल्यात सगळी, आंब्याची, चकूची, पेरूची, ह्याची, नारळाची थोडी बारकीच आहेत, पण बाकीची सगळी मोठी झाडं आहेत, है ना.
हो.
<coughs> छानपैकी आपली झाडं एवढ्या दोन ते तीन दिवसातच यायला पाहिजे. आजच येणार होते, आज उद्या,
पंचवीस तारखेलाच म्हणले होते.
हां सत्तावीस तारीख आहे, पण नाही टाकला व्हिडिओ. येतील एवढ्या दोन तीन दिवसात झाडं येतील. झाडं आली की मस्तपैकी आपली लावून घ्यायची छानपैकी.
घ्यायची. तुम्ही मला टोमणं मारायचं, तूच म्हणली गेल्या वर्षी झाडं लावून, म्हणून ह्या वर्षी आधी ह्यांना झाडं मागवा म्हणलं.
ती म्हणली गेल्या वर्षी हिने घराचं काम करायला लावलं आणि झाडं करून लावून दिली नाही. तर मी मागत होतो आंब्याची, ह्याची मागत होतो. आता आंब्याची झाडं दहा फुटाची झाली असती, पण असू द्या केव्हा तरी.
असं कुठलं होतं चांगल्यासाठी होतं. मागवलेत आता येतील झाडं. मोहगणीची दोनशे चाळीस आणि
हे पन्नास झाडं, पन्नास साठ झाडं
म्हणजे चाळीस पंचेचाळीस हजार घालवले झाडाला. साठ हजाराचं नियोजन आहे आता सगळं
नाही साठ, तसं कसं आंब्याची पंचेचाळीस हजाराची झाडे, चाळीस हजाराची आणि हे वीस हजाराची, साठ हजाराची झाडे झाली.
म्हणजे आणि अजून पाण्याचं नियोजन आहे.
पाण्याचं नियोजन, टँक आटला की त्याच्या टँकमधलं पाणी आटलं की की त्याच्यामध्ये
पण तेच ते पाईपलाईन करणं, जेसीबी बोलवणं, सगळीकडे जिथले तिथं कॉक वगैरे ती ती आहे अजून वीस एक हजार खर्च हाय.
हम्म हां
म्हणजे घालवायचे ते लाखाच, एक लाख झाडांसाठी सोडले होते ते <laughs> घालवायचे ते आम्हाला.
हां कसं झाडे लावा, झाडे जगवा, आणि झाडांवर प्रेम केलं पाहिजे.
हां, कारण एक वर्ष झालं चाललंय लावायचे.
आणि लय काय व्हायचं, कोणी घरी यायचं म्हणायचं अरे झाडच नाही. ते काय व्हायचं, कोणी आलं गेलं की म्हणायचं अरे तिकडे बघ रवी दादानी किती भारी झाडं लावली आहेत, तू झाडच लावा ना.
छान, त्यांचं बी छान झालं गार्डन.
मस्त म्हणजे त्याचं दादाचा एक नंबर झाले, त्याची झाडं मोठी झाली, सावली झाली, सगळ्या गोष्टी झाल्या. पण फळं लावताना मला पण काय वाटत होतं, लावायची पण सगळी उपयुक्त फळं लावायची. म्हणजे प्रत्येक सीजनला प्रत्येक फळ आपल्याला खायला गावलं पाहिजे, अशी माझी इच्छा होती. कसं आपल्या घरी दोन तीन लेकरं येतं, चार लेकरं येतं, त्या चार लेकरांना जावं वाटलं, खावं वाटलं, जातील, तोडतील, खातील. मग त्यासाठी सगळं व्यवस्थित नियोजन करूनच केले मी.
आणि सगळी फळाची झाडं लावून त्याच्यामध्ये पुन्हा एक एक मोहगणीचं झाड लावायचं, त्याला जास्त जागा लागत नाही. म्हणजे सगळं कसं असं घनदाट जंगलासारखं होईल, छान होईल, सुटसुटीत पण होईल.
जंगलासारखं
म्हणजे आंब्याची ह्याची झाडाची लागण कशी केली, बारा बाय दहावर, आणि त्या दहा फुटाच्या मध्ये जे जागा राहते दहा फूट, त्याच्यामध्ये एक मोहगणीचं झाड, पाच फुटाचं झाड, असं नियोजन आहे. लय पण दाट नाही ना तर तुम्ही म्हणसाल जंगल करची नुसतं, तसं नाही. कसं झाडाच्या मध्ये द बारा बाय दहाची जी लागण करतोय त्याच्यामध्ये जे अंतर राहते त्याच्यामध्ये आंतरपीक घेणं, आणि मोहगणीचं झाड असं सरळ जातं स्ट्रेट, त्याची काय सावली नसते काही नसते, खालचा घेरा फक्त तीन फुटाचा असतो मुळ्यांचा, त्याच्यामुळे नो प्रॉब्लेम म्हणलं, ते पण मागवलं आहे ना.
वरती जात.
काय नाही, काय अडचण तुला?
मला कुठं काय अडचण आहे.
आणि हे झाडं लावतोय म्हणजे नुसतं आम्ही झाडं लावत नाही, त्या झाडापासून आपल्याला बेनिफिट इतकं मिळणार आहे. आणि पुढल्या वर्षी
नाही आता लोणच्याचा आंबा बघा, आम्ही ह्या वर्षी जवळजवळ तुम्हाला सांगते एक लाख वीस हजार पंचवीस हजाराचे नुसते आंब्याचंच बिल झालंय, नुसते आंब्याचं लोणचं बनवलं त्याचं.
हां आता लिंबाचं पण तेवढं होणार आहे. मग आपण लि लिंबूनीची झाडं मागवली
एक दोन तीन वर्षांनी घरचेच आंबे तयार होतील आम्हाला.
हां तीन वर्षानंतर त्याला खत पाणी म्हणजे ते म्हणतात ना सगळी खतं वगैरे व्यवस्थित टाकायची, त्याला जपायचं, त्या आंब्यांना खर्च करायचा लेकरांसारखा, म्हणजे ते आंब्याचे झाडं खूप मोठी होतील आणि आपल्याला फळ मिळेल, असं नियोजन आहे माझं.
हं, तीन वर्षांनी. हम्म. बर,
चला तर मग खूप बाता मारल्या, आता मी मस्तपैकी लिंब चिरायला लागतो.
आता लागा कामाला.
मला आणखी चाळीस किलो लिंब तोडाय हे करायच्यात, चिरायच्यात. कसं लिंबाचे प्रकार मला माहिती नव्हते, नंतर फोन यायला लागले ताईंचे, दादांचे, सगळ्यांचे, कुणाला गोड पाहिजे, कुणाला तिखट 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 मिरचीचं पाहिजे, तर कुणाला नुसतं लिंबाचं पाहिजे.
गोड पाहिजे, कोणाला नुसतं लिंब लिंबूच पाहिजे.
तर सगळ्यांची फरमाईश पूर्ण केली जाईल है ना, कुठंही कमी पडणार नाही. आणि काय लगे दोन लोकांची लगे कमेंट येईन की लगे बायांवानी घरी काम करू लागतो बायकोला, तर तसं काय नाही, काम पण केलं पाहिजे, त्याने काय हे होत नाही, आयुष्य वाढतं काम केल्याने.
<laughs>
तर चला तर मग सगुणीला काम करू लागतो मस्तपैकी छान छान. बाय.
Bye bye bye.